स्वागत आहे तुमचे Zingat Flavours. आज आपण पाहणार आहोत रोजच्या उपयोगात येणारे काही महत्त्वपूर्ण अशा टिप्स. या टिप्स तुमच्यासाठी खूपच usefull ठरणार आहेत, तरी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. टिप नंबर एक, दुधाचे पदार्थ शिजवताना जायफळ आणि वेलची घातल्यास दूध फाटते. यासाठी पदार्थ थंड झाल्यावर वेलची आणि जायफळ टाकावे. यामुळे दुधाचे कोणतेही पदार्थ, खीर वगैरे कधीही फाटणार नाहीत. टिप नंबर दोन, विळीला तेलाचा हात लावून ठेवल्याने विळी ओली झाली तरी खराब होत नाही. टिप नंबर तीन, विळी किंवा सुरीची धार गेल्यावर त्यावर लिंबू किंवा कैरी अशा आंबट वस्तू चिराव्यात. यामुळे विळीला धार येते. टिप नंबर चार, भिजवलेली कणिक कोरडी पडू नये म्हणून फ्रीजमध्ये ठेवण्यापूर्वी त्यावर तेलाचा हात फिरवावा. टिप नंबर पाच, कढीपत्ता किंवा पुदिना यांची सुकलेली पाने उन्हात सुकवून त्यांची पूड करून ठेवावी. भाजीमध्ये किंवा कोशिंबिरीमध्ये वापरता येते. जेव्हा घरात पुदिना नसेल अशा वेळी तुम्ही या पुडीचा वापर करू शकता. टिप नंबर सहा, अंडी वापरायच्या आधी अर्धा तास फ्रीजमधून काढून बाहेर ठेवावीत व त्यानंतर वापरावी, त्यामुळे ती चांगल्या तऱ्हेने फेटले जातात. टिप नंबर सात, अंडी उघडल्यानंतर लगेचच थंड पाण्यात ठेवल्याने कवच लवकर सोलता येतात. अंड्याच्या बलकाजवळ काळसरपणाही येत नाही. टिप नंबर आठ, पावसाच्या दिवसांमध्ये धने, जिरे, मिरे वगैरे भरणीत ठेवण्याआधी कढईमध्ये भाजून घ्यावेत व थंड झाल्यावर बरणीत भरल्याने चांगले टिकतात, बुरशी येत नाही. टिप नंबर नऊ, बरणीमध्ये लोणचे ठेवण्यापूर्वी बरणीच्या तळाशी मिठाचा थर ठेवावा, त्यामुळे लोणचे खराब होत नाही. टिप नंबर दहा, गरम तव्यावर लगेचच पाणी ओतून तो थंड करण्याचा प्रयत्न करू नये. तवा आपोआप थंड होईपर्यंत वाट पाहावी, कारण पाणी ओतल्याने तव्याचा मध्यभाग कमकुवत होतो व त्यास भोक पडते. यामुळे तव्याची लाईफ कमी होते. टिप नंबर अकरा, स्वयंपाकघरात नेहमी वापरात येणारे चाकू, सुऱ्या, लोखंडी अवजारे, कढई अधूनमधून मिठाच्या पाण्याने धुवाव्यात व त्यांना तेलाचा हात लावून ठेवाव्यात, म्हणजे त्या गंजत नाहीत, खराब होत नाहीत.
टिप नंबर बारा, भाज्या चिरण्यापूर्वी विळीच्या खाली नॅपकिन, कपड्याची घडी घालावी. भाजी चिरताना विळी सरकत नाही आणि भाज्या देखील व्यवस्थित चिरता येतात. टिप नंबर तेरा, बदाम, काजू, अक्रोड भाजून थंड करून हवाबंद बरणीत ठेवा. त्यामुळे ते कडवट होणार नाहीत, तसेच ते कडक राहतील. टिप नंबर चौदा, कुठलीही भाजी कमी पाण्यात शिजवावी, खूप चविष्ट होते. टिप नंबर पंधरा, दुधाचे भांडे धुण्यापूर्वी भांड्यात चिकटलेले साईचे तुकडे निघण्यासाठी त्या भांड्यात कपभर पाणी गरम करून त्या पाण्यामध्ये कणिक भिजवावी. असे केल्यामुळे चपात्या मऊ होतात. टिप नंबर सोळा, लसूण काथ्याच्या जाळीदार पिशवीत ठेवून ही पिशवी शिंक्याला किंवा उंच जागी टांगून ठेवावी. जाळीदार पिशवीमुळे हवा खेळती राहून लसूण खराब होत नाही. तर कशा वाटल्या आजच्या टिप्स? I hope या टिप्स तुम्हाला नक्की आवडल्या असतील. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि अशाच नवनवीन टिप्स जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.